नमस्कार मित्रमंडळींनो, आपणा सर्वांचे अविरत या चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण चारधाम क्षेत्रातील एक क्षेत्र म्हणजेच श्री जगन्नाथपुरी या मंदिरातील दहा अद्भुत रहस्यांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर ती दहा अद्भुत रहस्य कोणती आहेत ते आता आपण पाहूया. त्यातील पहिले रहस्य म्हणजे मंदिरावरील सुदर्शन चक्र. ओडिसा राज्यातील पुरी येथे भगवान जगन्नाथ यांचे भव्य मंदिर आहे. या मंदिराची उंची दोनशे चौदा फूट आहे. पुरीमधील कोणत्याही ठिकाणाहून मंदिराच्या शिखरावरील असलेले सुदर्शन चक्र पाहिल्यास ते आपल्याला नेहमीच आपल्या समोरच असल्याचे दिसते. या मंदिराच्या मुख्य घुमटाची सावली दिवसाच्या कोणत्याही वेळेला अदृश्य असते. जगन्नाथ यात्रेला देशविदेशातून सुमारे आठ लाख भाविक उत्स्फूर्तपणे सहभागी होत असतात. जगन्नाथ यात्रा जगन्नाथपुरीला सुरू होऊन जनकपुरी येथे समाप्त होते. जगन्नाथपुरी मंदिरातील हे दुसरे रहस्य म्हणजे मंदिरावरील ध्वज. जगन्नाथ मंदिरावरील लावलेला ध्वज नेहमीच वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो. सामान्य दिवसाच्या वेळी वारा समुद्रापासून जमिनीकडे वाहतो आणि संध्याकाळी जमिनीकडून समुद्राच्या दिशेने वाहतो. मात्र पुरीतील या जगन्नाथ मंदिर परिसरातील स्थिती नेमकी उलट असते. एवढेच नव्हे तर या मंदिरावरील ध्वज दररोज बदलला जातो. प्रत्येक दिवशी एक पुजारी घुमटावर असलेला ध्वज बदलतो. एका मान्यतेनुसार ध्वज बदलण्यात एका दिवसाचा जरी खंड पडला तरी हे मंदिर पुढील अठरा वर्षांसाठी बंद होऊ शकते. या मंदिराचे तिसरे रहस्य म्हणजे समुद्राच्या लाटांचा आवाज. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या सिंहद्वारेतून पहिले पाऊल आत टाकताच समुद्राच्या लाटांचा आवाज आपल्याला ऐकू येत नाही. मात्र आपण मंदिराच्या बाहेर पाऊल टाकले की समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येतो. सायंकाळी हा आवाज स्पष्टपणे ऐकू शकतो आणि अनुभवू शकतो. या मंदिरावरून एकही विमान किंवा पक्षी उडताना दिसून येत नाही. जगन्नाथ मंदिर परिसरात असलेल्या एका विशेष चुंबकीय शक्तीमुळे असे घडत असल्याची मान्यता आहे. या मंदिराचे चौथे रहस्य म्हणजे दर बारा वर्षांनी नवलेपन केले जाते. भगवान जगन्नाथांच्या मूर्तींना प्रत्येक बारा वर्षानंतर नवलेपन केले जाते. प्राथमिक प्रक्रिया पार पडल्यानंतर देवळातील पुजारी आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून घेतात. नवलेपनाची उत्तर प्रक्रिया कोणी पाहू शकत नाही. चुकून एखाद्याने ती प्रक्रिया पाहिली तर त्याला मृत्यू येतो अशी मान्यता आहे. नवलेपनाची प्रक्रिया सुरू असते तेव्हा देवतेच्या हृदयाची धडधड ऐकू येते असा अनुभव पुजारी सांगतात.
या मंदिराचे पाचवे रहस्य म्हणजे रथाची भव्यता आणि वैशिष्ट्य. भगवान जगन्नाथाच्या रथांची भव्यता मोहून टाकणारी आहे. या सर्व रथांचे संपूर्ण बांधकाम लाकडी असते. या रथाचे बांधकाम करताना कोणत्याही प्रकारचा धातू वापरला जात नाही असे सांगितले जाते. या रथयात्रेत बलराम हे थोरले बंधू असल्यामुळे त्यांचा रथ सर्वात पुढे असतो. याला तालध्वज असे म्हटले जाते. मध्यभागी बहीण सुभद्रा यांचा रथ असतो. याला दर्पदलन किंवा पद्मारथ असे संबोधले जाते. सर्वात शेवटी भगवान श्रीकृष्णांचा रथ असतो. याला नंदीघोष किंवा गरुडध्वज असे म्हटले जाते. दोन्ही भावांची लाडकी बहीण सुभद्रा दोन भावांच्या संरक्षणात यात्रा करते अशी मान्यता आहे. या रथांपैकी भगवान जगन्नाथाचा सोळा चाकी असलेला लाकडी रथ हा पंचेचाळीस फूट उंच, पस्तीस फूट लांब आणि पस्तीस फूट रुंद अशा आकारमानाचा असतो. बलरामांचा रथ पंचेचाळीस फूट उंच असतो, तर बहीण सुभद्रा यांच्या रथाची उंची त्रेचाळीस फूट असते. या मंदिराचे सहावे रहस्य म्हणजे प्रसाद कधीही वाया जात नाही. जगन्नाथ मंदिरात वर्षभर अन्नछत्र सुरू असते. मात्र येथे बनत असलेला प्रसाद कधीही वाया जात नाही. दररोज लक्षावधी भाविक प्रसादाचा लाभ घेत असतात. स्वयंपाकघरात अन्न शिजवण्यासाठी सात भांडी एकमेकांवर ठेवली जातात. या प्रक्रियेमध्ये वरील भांड्याचे अन्न प्रथम शिजते आणि त्यानंतर खालील एकामागील एक भांड्यातील अन्न शिजते असे सांगितले जाते. भल्या मोठ्या स्वयंपाकघरात भगवान जगन्नाथाला अर्पण केल्या जाणाऱ्या नैवेद्याला बनवणारे पाचशे स्वयंपाकी आणि त्यांचे तीनशे मदतनीस एकत्रितरित्या काम करत असतात. या मंदिराचे सातवे रहस्य म्हणजे देशविदेशात जगन्नाथ यात्रेचे आयोजन. जगन्नाथांचे भाविक केवळ भारतातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे जगन्नाथाची मुख्य यात्रा पुरी येथे होत असली तरी देशभरातील अनेक राज्यांमध्ये या यात्रेचे आयोजन केले जाते. भारतात गुजरात, आसाम, जम्मू, दिल्ली, आंध्र प्रदेश, पंजाब, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या राज्यांमधील काही शहरात या यात्रेचे आयोजन केले जाते. जागतिक पातळीवर बांगलादेश, सॅन फ्रान्सिस्को, लंडन यांसह अनेक देशांमध्ये ही यात्रा काढली जाते. या मंदिराचे आठवे रहस्य म्हणजे एकशे चव्वेचाळीस वर्ष मंदिर बंद.
भारतावरील परकीय आक्रमणांचा इतिहास सर्वांनाच माहिती आहे. याच एका आक्रमणामुळे जगन्नाथ मंदिर सुमारे एकशे चव्वेचाळीस वर्ष बंद होते. दररोजचे पूजनही बंद होते. मात्र आद्य शंकराचार्यांनी हे मंदिर खुले केले आणि दररोजची पूजाही सुरू केली. तेव्हापासून आत्तापर्यंत जगन्नाथ मंदिराची परंपरा कधीही खंडित झालेली नाही. या मंदिराचे नववे रहस्य म्हणजे दोनशे चौऱ्याऐंशी वर्षांपूर्वी खंडित झाली होती परंपरा. सन सतराशे तेहतीस ते सतराशे पस्तीस या दरम्यान एकदा जगन्नाथ यात्रेची परंपरा खंडित झाली होती. तकी याने जगन्नाथ मंदिरावर हल्ला चढवला होता. या आक्रमणापासून देवतांच्या मूर्ती बचाव करण्यासाठी त्या अन्यत्र नेण्यात आल्या. त्यामुळे त्या वर्षी जगन्नाथ यात्रा होऊ शकली नाही. पंधराशे अडुसष्ट ते सतराशे पस्तीस या कालावधीत तब्बल बत्तीस वेळा मुघलांच्या आक्रमणामुळे जगन्नाथ रथयात्रा झाली नाही. यानंतर मात्र यात्रेच्या आयोजनात खंड पडला नाही. अठराशे शहात्तरमध्ये या भागात प्रचंड दुष्काळ पडला होता. त्या प्रतिकूल परिस्थितीतही यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या मंदिराचे दहावे रहस्य म्हणजे बारा वर्ष होऊ शकली नसती जगन्नाथ यात्रा. जगन्नाथ रथयात्रेची सुरुवात आषाढ शुद्ध द्वितीयेपासून होते. जगन्नाथाचा हा रथोत्सव तब्बल दहा दिवस सुरू राहतो. आषाढी एकादशीला या उत्सवाची सांगता होते. एका परंपरेनुसार कोणत्याही कारणास्तव जगन्नाथ रथयात्रा खंडित झाली तर पुढील बारा वर्षापर्यंत या यात्रेचे आयोजन केले जात नाही. या यात्रेत देशविदेशातून तब्बल आठ ते दहा लाख भाविक सहभागी होत असतात. तर मित्रमंडळींनो, आज आपण ह्या दहा रहस्यांबद्दल जी माहिती ऐकली ती आपणा सर्वांना आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.